ऑपरेशन सिंदूर अतिशय उत्कृष्ट आणि अभ्यासपूर्वक कारवाई असल्याचं श्रीराम पवार यांनी म्हटलेलं आहे. दहशतवाद पोसणाऱ्याला भारत कधीही माफ करणार नाही, आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक श्रीराम पवार यांनी वक्तव्य केलं आहे. तर दहशतवादी विरोधी कारवाईचा भारतानं अखेर बदला घेतल्याचंही म्हटलंय. पाकिस्तानमध्ये असलेल्या आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करून हा बदला घेण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण कारवाईचं स्वागत सर्व क्षेत्रातून देशभरात करण्यात येत आहे.
गेल्या 2 दिवसापासून चाललेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर भारताच्या सैनिकांनी त्याचबरोबर भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी हल्ले केले आणि त्यामध्ये दहशत मोडून काढण्यासाठी सगळ्यात जास्त भारतानं प्रयत्न केला. त्यामध्ये 9 दहशतवादी मारले गेले. याविषयी आपल्याला बोलण्यासाठी ज्येष्ठ अभ्यासक, आंतरराष्ट्रीय अभ्यासक आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार सर आहेत. काय सांगाल सर, भारताने काल जो रात्री हल्ला केला त्यामध्ये सर्व दहशतवादी हल्ले मोडीत काढले, यामुळे भारताला पुढे काय काय करावं लागेल?
एक तर कालचा हल्ला अनेक अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे बालाकोटमध्ये भारतानं हवाई हल्ला केला होता पुलवामातल्या दहशतवादी हल्ल्यानंतर, त्याच्याही पुढची स्टेप आहे. म्हणजे याच्यामध्ये एक तर 9 तळांवर दहशतवादी तळांवर हल्ला केला आहे. माझ्या मते हा हल्ला अतिशय स्मार्टली केलेला आहे. टार्गेटची निवड, हत्यारांची निवड आणि भारताची हवाई हद्द न ओलांडता पण जिथं काय म्हणतात की जिथं लागेल अशा ठिकाणी केलेला हल्ला, म्हणून या हल्ल्याचं महत्त्व आहे. म्हणजे यातले 2 तळ माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. एक बहावलपूरचा तळ जो जैश ए मोहम्मदचा खूप जुना तळ आहे आणि दुसरा मुरीदकेमधला लष्कर तोयबाचं हेडक्वार्टर जमातुद दावा या नावाने ते चालवलं जातं. तर ही दोन्ही संघटना ज्या आहेत त्या आणि हिजबुल मुजाहिदीनच्या तळावर पण हल्ले झाले. या दोन संघटना जैश ए मोहम्मद आणि लष्कर तोयबा या भारताच्या विरोधात सातत्यानं दहशतवादी कारवाई करतात आणि त्याला पाकिस्तानच्या लष्कराची ISIची साथ असते.
भारताने जो हल्ला केला तो ऑपरेशन सिंदूर या नावाने केला आणि तोच दहशतवाद संपवण्यासाठी हा हल्ला केला, असंच मत आंतरराष्ट्रीय अभ्यासक श्रीराम पवार सर यांनी सांगितलं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.